नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अनाजी पंतची अनौरस अवलाद प्रशांत कोरटकर वर तत्काळ गुन्हा दाखल करा, अन्यथा पोलीस स्टेशन मधेच ठाण मांडून आंदोलन करू, संभाजी ब्रिगेडचा इशारा. प्रशांत कोरटकर, नागपूर या व्यक्तीवर महापुरुषांची बदनामी, धार्मिक भावना दुखावणे, सामाजिक व जातीय तेढ निर्माण करणे व जीवे मारण्याच्या धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी करिता संभाजी ब्रिगेडच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर मागणी होत आहे. तसे न झाल्यास महाराष्ट्रभर आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेण्याचे स्पष्ट संकेत प्रदेशाध्यक्ष ॲड. मनोज आखरे यांनी दिले आहे. या संदर्भात बुलढाणा जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील यांनी ब्रिगेडच्या सहकाऱ्यांसह पोलीस स्टेशन गाठले व प्रशांत कोरटकर यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत सविस्तर असे की प्रशांत कोरटकर, नागपूर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व मामसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिणकस व गलिच्छ वक्तव्ये करून बदनामी केली आहे. तसेच संबंधित व्यक्तीने विकृत लेखक जेम्स लेन याने केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि मामसाहेब जिजाऊ यांच्याबद्दलच्या अत्यंत विकृत लिखाणाचे समर्थन करून तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या आहेत. मराठा समाजाला शिवीगाळ करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे नाव घेऊन सदर व्यक्तीने ही वक्तव्ये व धमकी देत असल्याने हे प्रकरण संवेदनशील आहे. प्रशांत कोरटकर या व्यक्तीने संबंधित ऑडिओ कॉलमध्ये पुढील वक्तव्ये केली आहेत. एक, ब्राह्मणांच्या शासनात तुम्ही काम करत आहे हे लक्षात ठेवा. दोन, बाजीप्रभू नसते तर तुमचा महाराज जिवंत नसता. तीन, तुमचे महाराज पळून गेले. चार, जेम्स लेनचे पुस्तक वाचा. लोकांना सांगा जेम्स लेनने काय म्हटले आहे, Who is biological father of Shivaji हे लोकांना सांगा. पाच, ब्राह्मणांना कमी समजू नका, तुम्हाला ब्राह्मणांची ताकद दाखवतो, मग तुम्ही कितीही मराठे एकत्र करा. सहा, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर हा ब्राह्मण होता, नाहीतर तुमचा छत्रपती कुठे गेला असता माहीत पडलं नसतं. सात, रेकॉर्ड कर तुझ्या बापाला, ब्राह्मणांना बोलशील ना तर तुझी मारून टाकेन. आठ ज्या दिवशी ब्राह्मणाचा शब्द काढशील त्या दिवशी परशुरामाचा परशु तुझ्या घुसवील. नऊ तुला तिथं येऊन मारीन. दहा तुला घरात येऊन मारीन. सदर ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग इंद्रजित सावंत यांच्या वॉलवर उपलब्ध आहे. राज्य सरकार, गृह विभाग व पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन प्रशांत कोरटकर, नागपूर या व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी आणि त्याच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करावी. गुन्हा दाखल होऊन कारवाई न झाल्यास नांदुरा पोलीस स्टेशनच्या आवारात संभाजी ब्रिगेड पदाधिकारी घुसून लोकशाही मार्गाने आंदोलन करू असे सदर तक्रार अर्जात नमूद आहे. यावर बोलताना नांदुराचे ठाणेदार शिवश्री विलास पाटील साहेब यांनी वरिष्ठांसोबत बोलून गुन्हा दाखल करण्याबाबत चर्चा करून कळवतो असे आश्वासन दिले व सहकार्याची भूमिका घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सरपंच विष्णू बाठे, संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्हाध्यक्ष अमर रमेश पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन बाठे, जिल्हा मार्गदर्शक विनोद वनारे, नांदुरा तालुकाध्यक्ष दिलीप कोल्हे, तालुका संपर्क प्रमुख सचिन गणगे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन सोळंके, वाहतूक शाखा तालुकाध्यक्ष अमोल भगत, माजी शहराध्यक्ष रुपेश पवार, शहराध्यक्ष कुलदीप डंबेलकर, सौरभ केदार, रोशन चोपडे, संतोष गायकवाड, तुषार इंगळे उपस्थित होते.
जय जिजाऊ. प्रशांत कोरटकर या अनाजी पंताच्या अनावरस अवलादीने इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना फोन करून अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ केली आहे व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सोबतच त्या व्यक्तीने जे लायकी नसताना छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून आणि छत्रपती शिवाजी महाराज आमच्या ब्राह्मणांमुळे जिवंत आहे, आमचा शिवाजी महाराज कुठं असता असे एकदम गलिच्छ गलिच्छ व्यक्त वक्तव्य करून आपल्या शिवरायांचा अवमान केला आहे. वारंवार या महाराष्ट्रात हे भटांची औलाद महाराजांचा अवमान करत आहे आणि आपण बहुजन लोक फक्त काय त्यांचा म्हणजे डोळे उघडून आवाजून पाहत बसतो, हे अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. आज आम्ही संभाजी ब्रिगेड संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने सन्माननीय प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये या प्रशांत कोरटकर या नालायक व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत आहोत. आणि आज आम्ही नांदुरा पोलीस स्टेशनला संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने रितसर तक्रार अर्ज दाखल केला आहे व ठाणेदार साहेबांना विनंती केली आहे की या हरामखोर प्रशांत कोरटकरवर तात्काळ गुन्हा दाखल करा. तरी ठाणेदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मी वरिष्ठांकडून माहिती घेतो, गुन्हा दाखल करतो आणि जर या हरामखोरावर नांदुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदुरा पोलीस स्टेशनच्या आवारात लोकशाही मार्गाने आंदोलन करू असे आम्ही ठाणेदार साहेबांना सांगितलं आहे. आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी लव मी लवकरात लवकर तुमच्या विषयावर वरिष्ठांकडून सल्ला घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जिजाऊ, देश की ब्रिगेड.
जय जय शिवराय. संभाजी ब्रिगेड.